एकत्र बसून निर्णय घेतला आणि लाडकी बहीण योजना उदयाला आली, श्रीवर्धनमध्ये अजित पवार यांचे प्रतिपादन. सर्वच कष्टकरी महिलांना जगण्याचा अधिकार आहे, तो अधिकार त्यांना मिळावा यासाठी आम्ही एकत्र बसून निर्णय घेतला आणि लाडकी बहीण योजना उदयाला आली, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीवर्धन येथे बोलताना सांगितले. जनसामान्य यात्रेच्या निमित्ताने आयोजित सभेत अजित पवार बोलत होते. अजित पवार यांनी श्री सोमजाई देवीचे दर्शन घेतले. प्रारंभी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रास्ताविकात सांगितले की या मतदारसंघाने नेहमीच आम्हाला भरभरून साथ दिली आहे. खरी ताकद दादा तुमच्यामुळे आम्हाला मिळते. खासदार सुनील तटकरे म्हणाले की आम्ही शाहू, फुले, आंबेडकरांच्या भूमिकेपासून जराही मागे गेलो नाही. नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेससह महायुती निश्चितपणे सत्तेवर येईल. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या भाषणात म्हणाले की माझी लाडकी बहीण योजनेशिवाय महिलांना वर्षात तीन गॅस सिलेंडर, मुलींना मोफत शिक्षण, वयोश्री योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना, ई रिक्षांकरता अर्थसहाय्य अशा अनेक योजना सरकारने सुरू केल्या आहेत. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.